अमरावती जिल्हा वकील संघ निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट सुनील देशमुख व ॲडव्होकेट हरीश निंबाळकर यांच्यात होणार लढत. उपाध्यक्षपदासाठी दोन तर सचिव पदासाठी तीन उमेदवार रिंगणात. लायब्ररी सेक्रेटरी पदासाठी दोन तर एक्झिक्युटिव्ह पदासाठी तेरा उमेदवार मैदानात. मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट आर बी कलंत्री सांभाळत आहे जबाबदारी. अमरावती जिल्हा वकील संघाची निवडणूक येत्या शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी होऊ घातली आहे. अमरावती जिल्हा वकील संघाची जुनी इमारत तसेच अमरावती येथे न्यायमंदिर परिसरात अमरावती जिल्हा वकील संघाच्या दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या कार्यकारिणीसाठी या निवडणुकीत इच्छुक उमेदवार वकील मतदार सदस्यांसोबत संपर्क संवादातून तसेच भेटीगाठीतून आपले अमूल्य मतदान आम्हालाच करण्यात यावे अशी आग्रही भूमिका पार पाडत असतानाचे चित्र यावेळी दिसून येत आहे. आगामी शनिवारी होऊ घातलेल्या या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट सुनील देशमुख व ॲडव्होकेट हरीश निंबाळकर यांच्यात लढत होणार आहे, तर उपाध्यक्षपदाकरिता ॲडव्होकेट विनोद दशस्त्र व ॲडव्होकेट आशिष लांडे यांच्यात मुकाबला होणार आहे. यासोबतच सचिवपदासाठी ॲडव्होकेट अमोल मुरळ व ॲडव्होकेट नाशिर शाह तसेच ॲडव्होकेट सीमा तोंडरे यांच्या लढत होणार आहे. तर ग्रंथालय सचिव या पदासाठी ॲडव्होकेट विद्या मानके काळे व ॲडव्होकेट सचिन पंडितकर हे उमेदवार रिंगणात आहे. नैसर्गिक तापमानाचा वाढता पारा किंवा या निवडणुकीत इच्छुक उमेदवारांचा प्रचाराचा वाढता जनसंपर्क लक्षात घेता वकील मतदार सदस्यांचा कल नेमका कोणाकडे राहणार आहे हे मात्र सध्या न उलगडणारे कोडे आहे. या निवडणुकीत मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट आर बी कलंत्री आपल्या जबाबदारीचे वहन करीत आहे, तर ॲडव्होकेट शहजाद नय्यर हे उपनिवडणूक अधिकारी म्हणून कामकाज पाहत आहे. यासोबतच एक्झिक्युटिव्ह मेंबर या पदासाठी एकूण सात जागेसाठी तेरा उमेदवार उभे ठाकले आहे. यामध्ये advocate Akshay Bode, advocate Prem Damodar, advocate Raju Jamnekar, advocate Netal Mallal, advocate Gajanan Manore, advocate Chandramohan Misal, advocate Ashish Singh Parihar, advocate Afroz Khan Pathan, advocate Poonam Rite, advocate Sumit Sharma, advocate Vishakha Tagade Patil, advocate Rishikesh Upadhyay हे सर्व उमेदवार आपली उमेदवारी नेमकी कशासाठी यावर खल करीत वकील मतदार सदस्य बांधव व भगिनींसोबत चर्चा, विनिमय, संवाद, संपर्क, थेट भेट या पंचसूत्रीचा अवलंब करून प्रचारात व्यस्त राहत आम्हाला संधी द्यावी अशी विनंती करत आगेकूच करीत असल्याचे दृश्य पाहून यावेळी रंगतदार होणाऱ्या लढतीत नेमके कोण बाजी मारणार याचे अंदाज आडाखे आतापासूनच बांधल्या जात आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रामपाल कलंत्री, मुख्य निवडणूक अधिकारी, अमरावती जिल्हा बार असोसिएशन निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस.
ही निवडणूक दरवर्षाला होत असते, एक वर्षाचा याचा कार्यकाल असतो आणि यामध्ये एक अध्यक्ष, एक उपाध्यक्ष, एक सचिव, एक लायब्ररी सचिव आणि सात कार्यकारिणी सदस्य अशा अकरा लोकांची निवड करण्यात येते. यावेळेस एकूण पंधरा पंधराशे सत्त्याण्णव मतदान मतदार आहेत यामध्ये आणि अध्यक्षपदाच्या उमेदवाराकरता दोन उमेदवार आहेत, देशमुख आणि निंबाळकर. व्हाईस प्रेसिडेंटकरता दोन आहेत, दशस्त्र आणि लांडे. सेक्रेटरीकरता एका पदाकरता तीन उमेदवार आहेत, ॲडव्होकेट मुरळ, ॲडव्होकेट नसीर शाह आणि ॲडव्होकेट तोंदरे सीमा मॅडम. आणि लायब्ररी सेक्रेटरीकरता दोन उमेदवार आहेत, विद्या मानके आणि सचिन पंडितकर. तसंच कार्यकारिणीच्या सात लोकांकरता तेरा उमेदवार रिंगणात आहेत. अशा प्रकारे एकूण अकरा पदांकरता बावीस उमेदवार रिंगणात आहेत आणि मतदानाची प्रक्रिया ही एकवीस तारखेपासून सुरू झालेली आहे. फॉर्म डिस्ट्रीब्युशन करून ॲक्सेप्ट करण्यापासून एकोणतीस तारखेला सकाळी दहा वाजतापासून तर पाच वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया होणार आहे आणि तीस तारखेला रविवारी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजेपासून मतदानाच्या मोजणीला प्रारंभ होणार आहे. आधी मतमोजणी ही निवडणुकीच्या दिवशीच म्हणजे एकोणतीस तारखेला शनिवारी रात्री करायचं ठरलेलं होतं, परंतु मतदानांची संख्या बघता सर्वांच्या संमतीने असं ठरलं की ही मतमोजणी जी आहे ही दुसऱ्या दिवशी रविवारी तीस तारखेला करण्यात यावी. सकाळी नऊ वाजतापासून याची सुरुवात करण्यात येईल. तोपर्यंत मतमोजणीच्या मतपेट्या ज्या आहेत ह्या अमरावती जिल्हा वकील संघाच्या इमारतीमध्ये, परंतु मुख्य निवडणूक अधिकारी म्हणजे मी माझ्या कस्टडीमध्ये राहतील आणि सर्वानुमते असा ठराव झालेला आहे की मुख्य निवडणूक अधिकाऱ्याच्या देखरेखीखालीच त्यांच्या की अँड लॉकमध्ये त्या पेट्या देण्यात यावा, त्यानुसार त्या राहतील आणि तीस तारखेला सकाळी त्याची मतमोजणी होईल. तीस तारखेला रात्री उशिरापर्यंत सर्व पदांचा निकाल येण्याची शक्यता आहे. एकंदरीत आतापर्यंतच्या पाहणीनुसार खेळीमेळीच्या वातावरणात सर्व व्यवस्थित सुरू आहे आणि पुढेही वकील बांधव या कार्यक्रमात आम्हाला पूर्ण सहकार्य करतील आम्हाला अशी याची पूर्ण अपेक्षा आहे आणि सर्व निवडणुकीचा कार्यक्रम सुरुवातीपासून शेवटपर्यंत सुव्यवस्थितरित्या पार पडेल याची मला खात्री आहे.
नमस्कार. जिल्हा वकील संघाच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकीमध्ये मी ॲडव्होकेट हरीश निंबाळकर अध्यक्षपदाकरिता उभा असून माझे जे प्राधान्यक्रम आहेत, पुढील वर्षात मला ज्या प पद्धतीने काम करायचं आहे, त्यासाठी सर्वप्रथम माझ्या प्राधान्यक्रमामध्ये उद्दिष्टांमध्ये मी जे क पहिलं कर्तव्य ठरवलेलं आहे, त्यामध्ये नवोदित वकिलांसाठी जे Bar Council of Maharashtra and Goa यांनी जे नि फी निश्चित केली आहे एनरोलमेंटकरिता, त्या त्या धर्तीवर आपल्या वकील संघाची सुद्धा फी कमी करणे आणि व पहिल्या पाच वर्षासाठी नवोदित वकिलांना कमी आणि सवलतीच्या दरामध्ये वार्षिक फी नेमून देणे यासाठी मी काम करणार आहे. त्याशिवाय वकील संघाची जी सध्याची स्मृतिगंध विमा योजना आहे, त्या विमा योजनेचं कव्हर दोन लाखावरून पाच लाखापर्यंत वाढवणे आणि जखमी सदस्यांकरिता चाळीस हजारावरून दोन लाखापर्यंत वाढवणे हे माझे उद्दिष्ट आहे. त्याशिवाय वकील संघामध्ये सध्या जी पार्किंग व्यवस्था आहे ती अपुरी असून त्यासाठी शिस्तबद्ध पार्किंग व्यवस्था, त्या पार्किंग व्यवस्थेमध्ये C C T V cameras, सर्व वकील संघाच्या बैठक कक्षांमध्ये वायफाय सुविधा, त्याशिवाय त्या वकील कक्षांमध्ये पिण्याच्या पाण्याची अविरत सोय, या या बाबींनासुद्धा माझं प्राधान्य असणार आहे. आणि या सर्व बाबी करताना वकील संघाचे सर्व सदस्य, विशेषतः महिला वकील संघ यांच्या आरोग्यविषयक गरजा आणि त्यांना जी कामकाज करताना सुरक्षा हवी आहे ती सर्व सुरक्षा निर्माण करण्यासाठी वातावरण निर्मिती करणे, युवकांना, नवीन नवोदित वकिलांना त्यांच्या वरिष्ठांकडून योग्य प्रमाणात कामाची उपलब्धता करून देण्यासाठी प्रोत्साहन देणे, या सर्व बाबी माझ्या अजेंड्यामध्ये आहेत. तरी माझी सर्व वकील बंधूंना, भगिनींना आणि सदस्यांना नम्र विनंती आहे की वकील संघाच्या या परवाच्या इलेक्शनमध्ये दिनांक एकोणतीस मार्च रोजी मला जास्तीत जास्त संख्येने मतदान करून अध्यक्षपदी विजयी कराल ही विनंती.
मी <clears throat> advocate Sunil Deshmukh, Amravati जिल्हा वकील संघाच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदाचा उमेदवार आहे. माझी उमेदवारी विशेषतः काही कारणांकरता आहे, जसं की अमरावती जिल्हा वकील संघामध्ये महिला वकिलांची संख्या खूप वाढलेली आहे. आज साडेपाचशे सहाशे महिला रेग्युलर कोर्टामध्ये येणाऱ्या आहे. त्यामुळे सर्वप्रथम वकील संघाच्या कार्यकारिणीमध्ये महिलांकरता एक उपाध्यक्षाची पद राखीव ठेवणे, त्यानंतर त्यांच्यासाठी सेपरेट बाररूमची व्यवस्था करून देणे, त्यांना चांगल्या वॉशरूमची व्यवस्था करून देणे, लंच बॉक्ससाठी लंच बॉक्स खाण्याकरता त्यांना चांगली व्यवस्था करून देणे, ज्या महिला वकिलांचे लहान मुलं आहेत त्यांच्याकरता एक बालसंगोपनाची रूम इथे अवेलेबल करून देणे. अमरावती जिल्हा वकील संघामध्ये ज्युनियरची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्या ज्युनियर वकिलांना कोर्टामध्ये योग्य यथोचित सन्मान भेटेल, त्यांना ऑफिसर ऑफ the court म्हणून ट्रीट केलं जाईल, त्यांच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी चांगले लेक्चर कंडक्ट करणे, चांगल्या स्पेसिमेन कॉपीज लायब्ररीमध्ये अवेलेबल करून देणे, ई लायब्ररीचा त्यांना भरपूर फायदा मिळेल अशी व्यवस्था करणे. इमारतीमध्ये बसण्याच्या जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे एक मोठी बार, नवीन बार रूमची इथं स्थापना करणे, त्याच्यामध्ये सगळ्या महिलांकरता वकिलांकरता bar room, recreation hall, canteen, चांगली लायब्ररी हे स्थापित करणे. इमारतीमध्ये जे काही प्रॉब्लेम आहे, कॉरिडॉरमध्ये फॅन नाही आहे, व्हेंटिलेशनची व्यवस्था नाही आहे, कॅन्टीन आमच्या इथे चांगल्या पद्धतीने नाही आहे, ते कॅन्टीनची व्यवस्था तयार करणे आणि वकील, जज, न्याय न्याय लिटिगंट्स आणि कर्मचारी यांच्यामध्ये सगळ्यांमध्ये समन्वय घडवून आणणे.
असं एक सगळ्या उद्देशाने मी माझी उमेदवारी इथे जाहीर केलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी अमरावती जिल्हा वकील संघामध्ये वकिलांच्या पंधरा वीस वर्षापासून मी टुर्नामेंट्स अरेंज करतो. माझा मनोदय आहे की यावर्षी महाराष्ट्र लेवलच्या संपूर्ण महाराष्ट्रातील वकिलांच्या टुर्नामेंट्स अमरावतीला डिसेंबर महिन्यामध्ये आयोजित करण्याचा मा माझा विचार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे काही असंख्य कामं आहे, जे काही वकिलांच्या समस्या आहेत, त्या दृष्टीने मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की मला जास्तीत जास्त मते देऊन अध्यक्षपदाकरता निवडून द्यावं. धन्यवाद.